मला त्यांनी दाखवलं प्रॅक्टिकली. मी आता संविधान बघितलं.
हो. हो, हो.
थोडं एक आपण हे करूया.
हो.
हे भारताचं संविधान.
बरोबर आहे.
आता हा आपल्या देशाचा ग्रंथ सप्रेम भेट देतात, याच्यावर दुमत असण्याचं कारणच नाही.
कारण बरोबर.
देशाची छेडछाड करता येत नाही. त्याला स्टिकर लावणे, हे करणे, पान खाल्ल्यावर करणे, त्या व्यक्तीने म्हणजे साधी चूक केली आणि गंभीर चूक यासाठी चूक आणि गंभीर चूक इकडं लावली असती एखाद्या सगळं संपल्यानं तर आपण चूक फक्त म्हणलं असतं.
बरोबर. हो. हं.
गंभीर चूक ह्यासाठी केली. नंबर 1, संविधान उघडल्याबरोबर त्याचं प्रिंटेड आणि एकदम फिट मजबूत असं, यांनी लावा कोण असंही नाही, फॉर्मॅलिटी म्हणून नाही.
हो. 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 हो.
हे लावलं म्हणजे बाबासाहेबाच्या संविधानाच्या या नावाच्या अगोदर हे बाबासाहेब, हे राजमुद्रा आणि हे प्रेम्बल. प्रेम्बल म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटनुसार बेसिक स्ट्रक्चरचा भाग आहे, जे 24 एप्रिल 1973ला केशवानंद भारती प्रकरणात जे जजमेंट दिलेलं आहे, LIC of India 1955च्या जजमेंटमध्ये.
बरोबर. प्रश्नच नाही. बरोबर. ओके.
हो, आणि या संदर्भात प्रेम्बल लावत असताना जी संविधान सभामध्ये जी चर्चा झाली, संविधान सभेचे सदस्य ठाकूर ठाकूर काय म्हणतात, हे हार्ट आहे म्हणतात संविधानात, हार्ट म्हणजे याला पुरावा किंवा हे द्यायची गरज नाही, हा विषय नाही. हा नंबर हे भाग झाला, हे आता विषयच नाही.
बरोबर.
हा तर मुद्दा आपला निकाली निघलेला आहे, त्यांनी चूक केली, बरोबर आहे ना?
हो, हो. हो, हो. गुन्हा दाखल केला आपण. हो.
तिथंच येतो ना मी, थोडं प्रॉब्लेम काय आला आता आहे की नाही, इथं थोडं तेच करेक्शन करायचं.
अच्छा. हां.
कंप्लेंट जर झाला तर विषय झाला नसता.
हं, हं.
आता हा विषय झाला नंबर 1. सदर व्यक्तीला मी त्या हरामखोराला फोनवर बोललो, मी कोण राम देवसरकर मला माहित नाही. मी कॉल केला, Dadasaheb Shelke बोलायला, मग तुम्ही चूक केली, तो चांगला बोलला माझ्याशी, मी त्याचा माझा काय विषय समाधान नाही, कोण आहे तो, बरोबर आहे.
ओके. हो. ओके. हो.
आणि मी त्यांना सांगलं बा, अज्ञानपणात म्हणा, चुकून म्हणा, अनावधाने म्हणा, याच्यावर मला काही बोलायचं नाही, तुम्ही चूक केलेली आहे, बरोबर आहे, विषय संविधानाशी संबंधित आहे, तुम्ही तात्कालिक व्हिडिओ करा, अनावधाने म्हणा, कसंही म्हणा, तुम्ही माझी चूक झाली कळत म्हणा न कळत म्हणा, एक व्हिडिओ करा, त्याबद्दल मी जाहीर माफी मागतो, माझा हेतू नव्हता पण झाली, एवढं फक्त कर म्हणलो.
हो. ओके. हो, हो.
मी त्याला बोललो, एवढं कर टाकून दे म्हणलो, विषय संपून जाते.
अच्छा.
हो म्हणला. त्याचा एक मास्तर आमच्याकडे वाट लावला, पत्र दिलं, मी पत्र देऊ नका बा म्हणलं, तू पत्र कशाला दिला, तू सगळं पत्र टाईप करायला, त्या माणसाला माहित नाही, त्याला एक व्हिडिओ करायला, कारण संस्थेचे अध्यक्ष आहेत, त्याच्या संस्थेने म्हणजे त्याच्या तिथं बांधिलकी आली, त्याच्या संस्थेने म्हणजे ते आले त्याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व आलेत, कारण त्याला गृहीत धरावंच लागेल, कारण त्याच्या संस्थेवर कार्यक्रम होता, बरोबर आहे.
बरोबर. हो, हो. हो.
त्याच्यावर सोपा मार्ग आहे, त्याला संधी दिली साहेब 15 दिवस, त्याचा तावडे नावाचा लेक्चर माझ्याकडे आला, प्रत्यक्ष भेट घेतली, मी पुन्हा त्याला समजावून सांगितलं की विषय वाढू नका तुम्ही, सोपा विषय आहे, 2-3 मिनिटाचा व्हिडिओ करा, लाज काय संविधान आहे साहेब, है की नाही.
ओके. बरोबर.
असं म्हणा बा, माझा हेतू नव्हता, आमचं काय ऑब्जेक्शन नाही, अनावधान झाली, माझी चूक झाली मात्र, असं मी या ठिकाणी छापाय नाही पाहिजेत होतं.
ओके.
चुकलं का साहेब मला सांगा.
हो, नाही बरोबर.
एक व्हिडिओ कर, विषय संपून जातो, त्यांनी 8 डेटपर्यंत आमच्याकडे व्हिडिओ आला नाही, हे आमचं बसण्याचं कारण. नंबर 2, पहिल्यांदा भीम टायगर्सने तक्रार दिली, आमच्या डॉक्टरनी तक्रार दिली.
हो.
माझं असं मत आहे की यांनी जी तक्रार दिली त्याच्यात 4 नाव होते, FIR दाखल करत असताना 2 नावं गाळण्याचं कारण काय?
रितसर फिर्यादीमध्ये अधिकृत नावं असताना घालण्याचं कारण काय?
नाही, सुरुवातीला तो जे मूळ अर्ज होता यांचा, त्यांचा जो मूळ अर्ज होता त्या दोनच.
हो डॉक्टर, ते काय तुमच्या सांगण्यावर बोलायला बरं मी ऐक नाही नाही मला म्हणजे तुमच्या सांगण्यावर बोलायला मी
ऐका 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 डॉक्टर साहेब, ऐका.
हां.
जे खरं आहे ते बोला.
स्टार्टचा जो अर्ज दिला तुम्ही, तर कसं FIR आपल्याकडे जेव्हा एखादा अर्ज आला, चौकशी अर्ज आला, दाखल झाला, सुरू झाली चौकशी, त्याच्यावरूनच आपण दाखल करतो किंवा त्याचं स्टेटमेंट घेतो.
हा साहेब. हो खरी. हो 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 हो.
यांचा आल्यावर अर्ज आला, त्याच्यात दोन नाव होते, त्याच्यावरून डायरेक्ट गुन्हा दाखल झाला. ज्या वेळेला विषय झाला गुन्हा दाखल करा, हे नव्हते, हे बाहेर इकडे तिकडे जात होते, ते जे FIR होती अर्जालाच आपण FIR करतो, ज्यावेळेस दाखल होते तीच FIR मध्ये कन्वर्ट होते.
हो हो खरी खरी. हो अगदी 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 बरोबर, त्याबद्दल मत नाही. मग तुम्ही
त्यावेळेला दोनच ना
साहेब साहेब साहेब, मी जे हे अर्ज दिला हे हो दोघं
मला रिसिप्ट जे दाखवली ती काय बदल
तुम्हाला दाखवू का आता मी?
नाही नाही, हे काय हे नाही, हे नाही नाही, हे याच्यात नाही, हे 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 दिलेलं आहे आपल्या पोलीस स्टेशनला, हे दिलं खाली अध्यक्ष सचिव.
नाही, ते जाऊ दे. तसं काय झालं का तुमच्यानं? नाही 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 साहेब जे म्हणतात तसं काही झालं होतं का?
नाही, ते काय ते ते दिलेलं आहे ना हो, हे दिलेलं खाली अध्यक्ष सचिव खाली ही एक दिलेलं आहे.
हां, हे दोघांविरुद्ध दिलेली.
त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं बा तुम्ही काय करा, चौघाची नावं सकट मला सही शिक्का मारून दिलं होता त्यांनी चौघाची नावं टाकली आपले.
नाही नाही नाही, नंबर एक डॉक्टर, पहिल्यांदा अर्ज हा दिलेला आहे का?
हा हा दिला, त्याच्यानंतर आपण हे दिला, त्यांनी सांगितलं हो.
हा, ठीक आहे, मग साहेबाची चूक नाही. नाही नाही, तो नंतरचा भाग झाला. आता याच्यावर काय होते माहिती आहे का, त्याने जर म्हणले पण जो अर्ज त्याला अनुसरून आम्ही केलं तर आपण काही बोलू शकत नाही.
तो नंतरचा भाग झाला.
पहिल्यांदा तुमची चूक आहे, बरोबर आहे. असो, हे विषय संपला आहे की नाही? नंतर तुम्ही दिला करेक्शनचा मुद्दा म्हणा, ऍड करायचा मुद्दा म्हणा.
आता त्याच्या अनुषंगाने त्यांची जी मागणी आहे दोन आरोपी अजून करावे, तपासाचा भाग आहे, ते बघूया सगळ्या गोष्टी होईल.
हो नाही नाही साहेब, तपासायचा पुरावाच येत आहे, तपासायचा विषयच नाही.
हां, हो ना, हो ना.
त्याचे एक मिनिट ऐका ना, चूक म्हणून ऐका ना सिद्धू, एक मिनिट, चूक म्हणून ऐका माझं.
अच्छा, हां, ओके,
कार्यक्रमाचे व्हिडिओज आहेत, कार्यक्रम झाला हे आहे, हे तर तुम्ही मान्य करशाल, बरोबर आहे ना?
हो आहे ना, हो हो हो,
म्हणजे खात्री बा कार्यक्रम झाला की नाही, खरंच वाटलं का? या सगळ्या गोष्टी साहेब कन्फर्म आहेत, म्हणजे याच्यात संशयास्पद काहीच नाही.
अगदी ओके,
आणि आता नाही म्हणत तुम्ही साक्षीदार आहे ऐकलंय, खरंच सांगायचं तुम्ही, घडलेली घटना घडलेली आहे, दिलेलं संविधान, ही गोष्ट मान्य ऐकलंय, याच्यावर डाऊटफुल खोटं नाही, ही गोष्ट मान्य आहे की नाही?
हो, नाही बरोबर आहे काय आहे ना. गुन्हा झाला त्याच्याबद्दल नाही, नाही गुन्ह्याच्या बाबतीत गुन्हा घडला, दोन्ही अधिकाऱ्यांनी कळवलं, पण तसं काही प्रॉब्लेम नाही, म्हणजे सगळं आहे.
बरोबर आहे सर.
हो
आता नंबर एक, त्याच्या कॉलेजवर त्याचेच फोटो आता संविधानामध्ये आज डेटपर्यंत जेव्हापासून संविधान लागू झालं अशी ही चूक कोणीच केली नाही.
हो,
बघा, साधी गोष्ट नाही. बघा हे पान चिटकलेलं नव्ह आणि संविधान उघडल्याबरोबर हे
पुण्या प्रिंटिंगमध्ये
सांगा साहेब, जनरल एक विचार करा, म्हणजे किती मूर्खपणा म्हणजे असं. आणि नंतर हे कॉन्स्टिट्यूशन आलं, नंतर बाबासाहेब येतात, नंतर प्रेमबल येते, नंतर कलमा येतात आपलं संविधान.
नाही प्रश्नच नाही. त्यांची झाली त्यांना, हा झाली झाली झाली.
म्हणजे छेडछाड झाली साहेब, ही गोष्ट आहे ऐक नाही तर तुम्ही कलमा केल्या साहेब. आता ॲट्रॉसिटीमध्ये येऊ का मी? म्हणजे मला दुरुस्त करा बरं, मला जेवढं माहीत आहे मी दावा करत नाही, माझं 100% बरोबर आहे ऐक नाही.
हां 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 हां,
मला जेवढं माहीत असेल चूक असं मला दुरुस्त करा तुम्ही.
हो
ॲट्रॉसिटी संदर्भात असं माझं स्वतःचं म्हणणं आहे नवीन कायद्यानुसार साहेब, जो 2015ला आपल्या मोदी सरकारने हे केला, लागू झाला 16ला, अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायदा, करेक्ट.
हां, हो ओके,
त्याच्यामध्ये 3(1) v कलम आहे.
ती कलम अशी म्हणते की एखाद्या साधनाद्वारे, एखाद्या वस्तूद्वारे एखादा दिवंगत व्यक्ती जो तुमच्यासाठी श्रद्धास्थान आहे त्याचा अपमान होत असेल तर अॅट्रॉसिटी लावा म्हणते.
Okay.
माझं म्हणणं संविधान हा बाबासाहेबांशी संबंधित विषय सगळ्या भारताला माहीत आहे, बरोबर आहे.
Okay.
याच्या माध्यमातून बाबासाहेबांचा अपमान झाला हे आमचं म्हणणं आहे. दुसरा अपमान झाला बाबासाहेबांच्या वरी लावूनही अपमान केला, हे दुसरा पुरावा आम्ही तुम्हाला द्यालो. हे Sorry, हे आणि नंतर बाबासाहेब आले.
Okay.
आज तुम्ही तीन एकी वाचा, बरोबर आहे, स्पष्ट लिहिलं.
Okay.
तुमचे श्रद्धास्थान असलेले दिवंगत व्यक्ती म्हणजे मेलेले त्याचा वस्तू किंवा साधनाद्वारे विटंबना करणे अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायदा 3(1) नुसार अॅट्रॉसिटी दाखल करा. आणि अॅट्रॉसिटी फिर्याद आल्यानंतर जे नवीन अॅट्रॉसिटी भाग 2 आहे, अत्याचाराचा अपराध कलम 4, त्याच्यामध्ये अॅट्रॉसिटी आलं म्हणजे की खरं खोटं म्हणण्याचा अधिकार काढून घेतलेले आहे संसदेने काढले.
हो. हो, बरोबर.
नंतर 2020ला अरुण मिश्रा आणि 3 जजच्या खंडपीठाने त्याला हे ग्रँटेड केलेलं आहे.
बरोबर. हो, हो. प्रश्नच नाही. प्रश्न.
करेक्ट, म्हणजे मी कायदे मला दुरुस्त करा प्रश्न, म्हणजे माझा दावा नाही की नाही, मी फक्त चर्चा करायला आहे की नाही.
हो, हो. 100%. अगदी, अगदी.
तर त्यामुळं हा हे होऊ शकत नाही आता.
अॅट्रॉसिटीच्या बाबतीत थोडंसं हे आहे. म्हणजे
नाही नाही, मी जे आता मी जो मुद्दा मांडलाय की नाही, कायद्यापेक्षा मी मोठा नाही साहेब, आहे की नाही?
विषय विषय काय आहे?
हा.
विषय आता हे हे संविधान आहे.
हो
बाबासाहेबांचा फोटो सगळा आहे.
हो
परंतु बाबासाहेबांचा याच्यावरचा फोटो हा संविधानाचा पार्ट आहे.
हो
इथं बाबासाहेब व्यक्तिशः वेगळे नाही.
हो ना, हो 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 हो, हे अगदी बरोबर आहे साहेब.
बाबासाहेबच संविधान आहे. बरोबर. संविधान आणि बाबासाहेब एकरूप आहे.
बाबासाहेब म्हणजे संविधान, संविधान म्हणजे बाबासाहेब.
हा.
नाही, तुम्हाला प्रॅक्टिकली मी पटवून दिलं हे ज्या संविधान विटंबना, हो हो म्हणजे संविधान खरी गोष्ट आहे.
नाही, नाही. संविधान म्हणजे बाबासाहेब नाही. बाबासाहेब म्हणजे संविधान.
नाही ना, आता त्याच अर्थाने घेत असं आहे की नाही.
हा.
आता बाबासाहेब संविधान लिहिल्यामुळे आहे की नाही आता ते चालेल, शब्दशः आता चुकीचा निघत असेल माझे काय अडचण नाही, तर नो प्रॉब्लेम साहेब.
नाही, नाही. नाही, नाही. संविधान म्हणजे बाबासाहेब नाही. म्हणजे थोडंसं हा. तर संविधानच्या अनुषंगाने छेडछाडीचे जे काही कलम आहेत.
हो नाही नाही, तो एक भाग झाला साहेब. तुम्ही जे सांगता राष्ट्रीय गौरव जे अपमान अधिनियम जे 1971 आहे की नाही, तो आला, त्याच्याबद्दल काही दुमत असण्याचं कारण काय नाही.
हम्म. हो, हो. हो, हो.
अॅट्रॉसिटी या कलमाबद्दल काय मी जे म्हणाले मला द्या ना, मी सांगाय तुम्हाला, त्याच्याबद्दल तुम्ही मला स्पष्ट लिहून मग एक पत्र द्या आम्हाला, तुम्ही देऊ शकता का?
तेच म्हणायचं. त्याच्याबद्दल हा, देऊ ना.
म्हणजे तुम्ही अडचण देऊ नका बरं, त्या पत्राचा परत आम्ही हे करायला की नाही.
नाही, नाही.
म्हणजे आता तुम्ही मित्र आहात माझे, आहे की नाही, कारण लेखी देणं जोक नाही.
<laughs> हो, हो.
माझा अभ्यास मी काय मुद्दा सांगाल
नाही, ते आम्ही विचार करून देऊ. त्याचा विषय नाही.
म्हणजे आमचे मित्र हे होऊ नये बा, ऐकलंय उगाच अडचण लेखी देऊ नका साहेब, ऐकलाय.
<laughs> नाही, नाही, नाही.
कारण तुमच्याबद्दल आम्हाला नितांत आदर आहे, है की नाही, त्याच्यावर दुमत असण्याचं कारण तुम्ही माझ्या गावच्या, त्याच्याबद्दल नाही, आहे की नाही.
<laughs> हो, हो.
पर्सनल म्हणजे तुम्हाला व्यक्तिगत त्रास देण्याचा काही आदरच नाही.
नाही.
फक्त हे आपली जी चर्चा आहे संविधानिक चर्चा, या मुद्द्यावर आमचा असमत आहे साहेब.
हो. ओके.
तुम्ही पीपीचं मार्गदर्शन घ्या, कोणाचे घ्या, कारण मागे असं घेतलं का?
हो, हो. घेतलं आम्ही त्याच्यामध्ये. मी असं स्पष्ट दिलेलं नाही की म्हणजे अॅट्रॉसिटीच्या अनुषंगाने वरिष्ठांशी चर्चा करून दोन्ही निर्णय घ्यावा.
पण त्याला एक असं बोला ना साहेब की ते आम्हाला आता उपोषण बसायला कायद्याची भाषा कशी, आम्ही तुम्हाला कायदेशीर पत्र दिलेलं आहे, उपोषणाला बसणार नंबर एक.
हो. हो.
आता कायद्याच्या भाषेत कसं तोंडीला काय अर्थ नाही. आता आमचं उपोषण सोडत असताना तुम्ही आम्हाला लिहून द्यावं लागेल ना आमच्या मागण्याला अनुसरून.
हो, देणार.
हे तर करेक्ट आहे.
100%. हो हो.
तुम्ही जे म्हणता याच्यामध्ये 1800 लागणार नाही, ही कलम जे तुम्ही म्हणता ती बसत नाही, असं लिहून द्या आम्हाला, द्या मारून.
हो. चालते. हो.
पण तरी पण विचारून द्या साहेब, कारण एक प्रसंग घडलेला माझा, असं चूक झाली आणि मी मग जे आंदोलन केलं मग DY साहेब खूप अडचणीत आली होती.
हो. अच्छा, हां.
हो, मग तरी मग आता इकडून तिकडून मध्ये विषय संपून घेतला थोडं, म्हणजे आहे की नाही थोडं एक, कारण पीपीला सगळं माहीत असते, काही नाही.
हां. नाही, करू ना आम्ही विचारांची वरिष्ठांची, हो हो.
मी खूपदा बघितलं पीपीचं, तुम्हाला खरं सांगतो.
नाही, वरिष्ठांशी चर्चा करून लेखी देतो, त्याच्याबद्दल दुमत नाही आणि त्याच्या
हो हो, त्याच्या संदर्भात आणि दुसऱ्या मागण्या आता 1 ते 1800 झाल्या नंतर आहे की नाही.
आरोप. हो हो.
1800 जर तुम्ही लिहून दिले की बा जे आमचं म्हणणं आहे, मी जे तुमच्या चर्चा केली त्याला अनुसरून लिहून द्या, नंबर 1.
हो हो हो. हो.
त्याच्यावर आम्ही ठीक आहे, आम्ही थांबू, बघू त्या पत्राचा हे करून आम्ही नंतर काय होते.
हो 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 हो.
हे तुम्ही दिलेल्या पत्रा म्हणजे आमच्याकडे आधार झाला, नंबर 1.
येस.
नंबर 2, दोन आरोपी मात्र साहेब त्याच्यावर आमची तडजोड नाही, त्याच्यावर FR मध्ये ऍड करा, आम्ही याच्यावर तुमचा भरोसा करतो.
अच्छा.
1800 फक्त पत्र द्या आम्हाला, होत नाही म्हणून उपोषण एका मिनिटात उठून टाकू आहे की नाही.
ओके. मी वरिष्ठांशी बोलून घेतो लगेच आरोपी अटके म्हणजे बंद करण्याच्या अनुषंगाने आणि मग तासाभरात येतो मी.
हा विषय खतम होत 2च मिनिटामध्ये. हो, फक्त दोन महत्वाचं साहेब, दोन जे नाव आहेत ते ऍड करा.
हं? हो हो हो.
राहिला प्रश्न 1800चा, मी आजही तुम्हाला सांगलो कलम 3(1) थोडं साहेब हे, कारण 30-40 कलम आता 1800 मध्ये आहे की नाही, तर 3(1) थोडं तुम्ही स्टडी करा, त्यांनाही सांगा त्याची काय डेफिनेशन आहे की नाही, आणि त्याला अनुसरून आम्हाला त्याच्यावर आम्ही म्हणाल ना आमच्या अभ्यासानुसार 100% गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, आहे की नाही.
ओके. मी बघून घेतो ना, मी स्वतः मी स्वतः, हो. 100. हो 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 हो.
हो, तर मी यासाठी म्हणालो पुन्हा आम्हाला काही काम नाही साहेब, आम्ही कार्यकर्ते म्हणजे गेलेली केस रिकामी राहतात, कोर्टात जाय तुमच्या संदर्भ वापरतील,
नाही हो, गेलेली केस म्हणू नका दादा.
कालच वाढदिवस झाला दादासाहेब,
सगळेच म्हणतात आम्हाला साहेब आता.
तुम्ही गेलेली केस म्हणजे आम्ही होईल ना, गावातले आपण मित्र आहे, गाववाले आहे ना.
दादासाहेब, दादासाहेब, कालच वाढदिवस झाला दादाचा, साहेबाचा काल वाढदिवस होता.
हा, गाववाले होतो आपण.
अरे बापरे, वाढदिवस त्याच्या मला सर एक पुष्कळ नाही नाही साहेब, हे संधीच हार कुठे भेटेल?
नाही नाही, असं दादा, दादा असू द्या ना, सदिच्छा आपल्या सोबत आहेत नेहमी.